नमस्कार मंडळी, अमेरिकेत आम्ही रोड ट्रिप करत होतो त्यावेळेस आम्हाला हायवेवरती जागोजागी rest area बघायला मिळाला. चला तर मग मी तुम्हाला मला अमेरिकेतला rest area दाखवते. हा रेस्ट एरियामध्ये भरपूर मोठी अशी पार्किंग असते. खूपच सुंदर आणि मेंटेन केलेले स्वच्छ असा पार्किंग एरिया आपल्याला इथे बघायला मिळतो. इथे आरामात आपण गाडी पार्किंग करू शकतो. प्रवास करतानाच आपल्या सगळ्यांनाच विश्रांतीची गरज असते. थोडे पाय मोकळे करण्यासाठी, बाथरूमला जाण्यासाठी अमेरिकेत असा rest area असतो. हे पब्लिक वॉशरूम आहे, पण खूप स्वच्छ असतात. इथे डायपर चेंजिंग सेंटर आहे आतमध्ये. फिमेल, मेल आणि फॅमिलीसाठी सेपरेट वॉशरूम आहेत. थोडे स्नॅक्स ठेवलेले असतात इथे, कोल्ड्रिंक फ्रेश होण्यासाठी. तसेच मुलांना खेळायला इथे प्ले एरिया असतो. प्रवास करून मुले थकून गेलेले असतात. जरा इथे प्ले एरियामध्ये खेळले की ते रिलॅक्स होऊन फ्रेश होतात. तसेच इथे पिकनिक टेबल असतात, तिथे आपण जेवण करून जरा आराम करू शकतो आणि परत ट्रिपला सुरुवात करू शकतो. परत इथे पेट एक्सरसाइज एरिया असतो. ज्यांच्याकडे पेट असतील ते इथे रिलॅक्स होतात. कसा वाटला हा rest area? आवडला असेल तर नक्की लाईक करा.